नमस्कार मित्रांनो, माय सेल्फ महेश सावंत आणि आज तुम्ही ही जी इलेक्ट्रिक बाईक बघतायत, ही आहे आपल्या sunedge कंपनीची इलेक्ट्रिक बाईक. आणि मित्रांनो, ही बाईक नसून तुमच्या माझ्यासारख्या एक सामान्य व्यक्तीला एक वर्षभरामध्ये 1 कोटी रुपये कमवून देणारं चालतं बोलतं शोरूम म्हणजे ही आपली इलेक्ट्रिक बाईक. आज तुम्ही मार्केटमधले कोणतेही इतर ब्रँडची गाडी खरेदी केली तर मित्रांनो, तुम्हाला ही संधी आज मार्केटमध्ये नाही आहे. मग sunedge बाईक का घ्यायची? तर तुम्हाला ब्रँड क्वालिटी मिळणार, फीचर्स मिळणार, सर्व गोष्टी तर तुम्हाला 100% मिळणारच आहेत, त्यात कुठलीही शंका नाही आहे. पण ही बाईक घेऊन तुम्ही तुमचा स्वतःचा बिझनेस पण करू शकतात आणि चालता बोलता तुमचं बिझनेस करता करता, जॉब करता करता, तुम्ही जर शेती करत असाल तर शेती करता करता तुम्ही इथं महिन्याला 5,000, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख रुपये कमवू शकतात. आणि एक वर्षभर जर तुम्ही प्रॉपर सिस्टमसोबत काम केलं तर 1 कोटी रुपये ही तुम्हाला ही गाडी कमवून देऊ शकते. मग जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल की नेमकं हे कसं मिळतं, तर जे आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला समजून सांगतील की ही एक गाडी तुम्हाला वर्षाला 1 कोटी रुपये कसं कमवून देते. चलो, thank you.